तर चिकन फ्राय आमचं झालेलं आहे. हा एक आहे. सो एक तर फायनली मला जेवायला लागतंय. मस्त जेवण झालेलं आहे आणि मुक्ता मॅडम छान अशी एक झोप काढतायत पाळण्या. सो आम्ही विवियाना मॉलला पोचलो आहे आणि पार्किंगमध्ये आहोत. काय करते बाळ माझं? हाय मुकू, हाय. <laughs> मी मुकूला ड्रेस बघतोय, तर हे एक टी शर्ट आम्ही पसंत केलाय. तर let's see, आता तिला घालून बघतोय. नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Tthonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा व्लॉग आहे पूर्ण दिवसाचा. मी भरपूर दिवसांनी म्हणजे तीन चार दिवसांनी हा व्लॉग करते. हां, तीन चार <laughs> हां, हाय करा आपल्या फॅमिलीला, हाय करा. आणि आणि युक्ती चालव, युक्ती चालव. ओ ओ ओ आहा आहा. <laughs> ओके, तर आजचा पूर्ण व्लॉग हा दिवसाचा असणार आहे की आज दिवसभर मी काय करणार आहे. आज आहे बुधवार, आज आहे ह्यांची सुट्टी, मयूरची आज सुट्टी आहे. बुधवारी त्याला ऑफ असतो, वीकली ऑफ असतो तो असतो. आणि सो त्याच्यासाठी मी विचार केला की आज त्याला काहीतरी स्पेशल डिश डिश करूया. सो मग विचार केला की चिकन मी कालच घेऊन आली आहे आणि स्वच्छ धुवून मॅरिनेट करून ठेवलेला आहे. सो मी आज त्याच्यासाठी बनवणार आहे चिकन ग्रेव्ही, चिकनचा रस्सा, त्याच्यानंतर चिकन फ्राय, भाकरी, भात, कांदा, लिंबू, blah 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 blah. Okay, so आज स्पेशल डिश आहे. मयूर गेला आहे ठाण्यात, सो तो आल्यानंतर त्याच्यासाठी हे सरप्राईज डिश रेडी असणार आहे. एक मिनिट थांब सोनू, आपल्याला दाखवायचं त्यांना मछली जल की राणी आहे. आणि हो का माहिती आहे, माझी मुक्ता खूप हुशार झाली आहे. ओके ठीक आहे, जा. तर आजचा पूर्ण व्लॉग हा पूर्ण दिवसाचा असणार आहे की दिवसभर मी काय काय करणार आहे. तर चला सर्वप्रथम आपण जेवणाला लागू. जेवणाचा व्लॉग म्हणजे रेसिपी मी दाखवणार नाही आहे तुम्हाला काय काय मी बनवलं आहे बाबा, म्हणजे कसं बनवणार आहे ते. जर ते पाहिजे असेल, ते पूर्ण थालीची रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा की आम्हाला ही रेसिपी बघायची आहे. म्हणजे हे चिकन कसं केलं आहे किंवा तो रस्सा कसा केला आहे किंवा ते चिकन फ्राय कसं केलं आहे. सो मी नक्कीच ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. ओके, तर चला सर्वप्रथम मी जाते, पहिला जेवणाला सुरू करते. बाय. तर चिकन फ्राय आमचं झालेलं आहे. हा एक आहे तो मयूरचा पीस आहे, हा माझ्यासाठी आहे. आणि ही आहे ग्रेव्ही, चिकन ग्रेव्ही, कांदा, तांदळाची भाकरी, तांबडा रस्सा, हे सगळं असं रेडी झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने संपूर्ण जेवण रेडी झालेलं आहे. आणि हे मला म्हणाले आहेत, मयूर मला म्हणाले की तू जेवून घे कारण की मला उशीर होणार आहे. त्यामुळे ते म्हणाले की मी आल्यावर जेवीन. सो ऑलमोस्ट पावणे चार झालेले आहेत, त्यामुळे ते म्हणाले की एवढा अजून वेट करू नकोस, तू जेवून घे. सो मी जेवायला सुरू करते. माझा चिकन फ्राय पण झालेला आहे, हे बघा तुम्ही बघितलं. सो चिकन फ्राय मी माझावाला पीस घेते.
आणि मी जेवायला बसते. Bye bye. So मला एकटाच जेवायला लागतं. हे बघा, मी जेवण घेतलेलं आहे. आता मीच तुम्हाला कमेंट करते, म्हणजे सांगते की जेवण कसं झालंय ते, कारण की हे नाही आहेत. सो विचार केला की स्वतःचीच तारीफ करूया. छान झालंय हो, खरंच छान झालंय. तुम्हाला नक्की ह्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून कळवा, मी नक्कीच तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करीन. कांदा तर पाहिजेच. त्यानंतर आहे तांबडा रस्सा. तिखट झालाय, मस्त झालाय. म्हणजे पावसात हे जेवण परफेक्ट आहे. खरंच मला तुमची आठवण येते आहो. तुम्ही हवा हवा होता इथे, पण संध्याकाळी आपण एकत्र जेवूया. आणि त्यानंतर आपण ट्राय करायचं आहे हा लेग पीस. खूप गरम असेल कारण की मी नुकताच तव्यावरून तो काढलाय. आफ्टर लॉंग टाइम. आहा हा, किती सुंदर झालंय जेवण, खूप सुंदर झालंय. मिस you Mayur, तुम्ही पाहिजे होतात. तुम्ही संध्याकाळी किती वाजता या, चार वाजता या, पाच वाजता या, जर तुम्हाला एक तरी भाकरी आणि चिकनचा रस्सा हा खावाच लागणार आहे. डन. चला आता मी जेवते मस्तपैकी आणि त्यानंतर आपण कंटिन्यू करू पुढचा व्लॉग. बाय. सो माझं मस्त जेवण झालेलं आहे. मुकूने सकाळी नाश्ता तर मुकूचा झालेला, मस्त फ्रुट्स वगैरे पण खाऊन झाले. सो मुकूसाठी मी केलेला चिकनचा चिकनच्या पीसचा ग्रेव्ही केलेली तिचं तिच्यासाठी आणि राईस. सो आता ते मुकू माझी खाणार आहे आणि मुकूला हे खूप आवडतं बरं का, आवडतं आवडतं. आकर आ, आता बघा कशी माझी मुकू खाणार. आ वन टू, पोपट करू नकोस माझा. अच्छा ठीक आहे, चल. काय करायचं आता, ही जेवत नाही, मग हिला फिरायला घेऊन नाही जायचं ना आपण, मुकूला नाही जायचं टाटा. बघू, आ टाटा बोलल्यावर आम्ही रेडी झालो. कशा आहे कशा आहे, यम आहे. तर मोबाईल मध्ये लक्ष आहे सध्या. आम्ही जेवताना मोबाईल बघतोच. काहीतरी सांगा मला उपाय तिचा जेवताना मोबाईल न बघण्याचा. ओके, आता मी मुक्ताला भरून घेते. मस्त जेवण आमच्या अंगावर आलेलं आहे आणि चिकनचा रस्सा भात खाऊन आम्ही छान असं डाळाडोळ झोपलोय. तोपर्यंत हे येतील, मग ह्यांना छान असं जेवण वाढेल.
सो आम्ही आता चाललो आहोत दिव्यानाला, कारण की मुकूच्या पप्पांना आज सुट्टी आहे आणि तो विचार तो विचार केला की मुकूला थोडं फिरून आणू. आणि तुम्हाला मी मुकूचं लुक दाखवते, हे बघा. मुकूने मस्त महाराजांचं टी शर्ट घातलंय. हो जायचंय, चला. हो हो चला. तुम्ही मुक्ता बघू शकता किती एक्साइट आहे. हाय मुकू, कुठे चाललं बाळ माझं? कुठे चाललं? अरे बापरे. आणि मुक्ता निघाली आहे मम्मीला. बाय मुकू, बाय. सो आम्ही विवियानाला पोचलेलो आहोत आणि मुक्ता तुम्ही बघू शकता. हाय मुकू, मुकूचा हॅपीनेस तुम्ही बघू शकता. हे पार्किंग लॉट आहे सगळं विवियानाचं. कुठून काय नाही आई कोण आलं हे मध्ये माझ्या आणि मुक्ताच्या आणि मयूरच्या. हाय मुक्ता, तुला कुठल्या कार मध्ये बसायचंय? सोडा तिचा हात. काय चार्जेस आहे? ओके. आहो आहो बसू. मुक्ता ही छान आहे बेबी, हे बघ ही छान आहे. ते बेल्ट लावा, ती उभी राहते. हात काढ मुक्ता. वाव, हाय, सॉरी. पुढे बघा, तू ड्राईव्ह कर.
अर कार स्टेअरिंगच हातात आलं. अरे ते नाही दाबायचं, पुढे बघ तू. मुक्ता, आता मुक्ताला दुसरी गाडी आहे, त्याच्यात बसायचे. त्यांच्या गाडीचं स्टेअरिंगच सारखी खेचून काढत होते आणि तिथे एक लाल बटन होतं, ते बटन बंद करायची आणि गाडीच बंद व्हायची त्यांची. हा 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 नको नको थांब. हे बघ हे बघ, हाय कर आपल्या फॅमिलीला, हाय. आणि फायनली आम्ही आलेलो आहोत फन सिटीला. आणि आता मुक्ता पागल होणार आहे इकडे, कारण की आफ्टर लॉंग टाइम मुक्ता आलेली आहे. वाव, कसं? वेर is पप्पा? दिसले पप्पा आम्हाला. काय करते बाळ माझं? हाय मुकू, हाय हाय मुकू. टॉय ट्राय करतोय, let's see काय होतंय. ओके, मागे घ्या थोडं. हा, प्लीज प्लीज प्लीज. अरे यार शिट. हा, त्याच्यात बस. झालं झालं, बॅलन्स आला ना सिक्स फिफ्टी.
काय झालं? पकडली.
<laughs> हॉर्स कसा करतो, हॉर्स कसा करतो, कसं करतो? अरे हो, असं करतो, असं करतो. मला झालंय काय करू आणि काय नको असं झालंय मुक्ताला. <laughs> ती पळतेच आहे
पुढे बघ, पुढे बघ.
आता. बहुतेक ती ह्याच्यात बसेल हा, मला असं वाटतंय. हा, कारण की नेहमी येऊन इथे बसते ती पहिला. बसा.
तू करते.
नाही बाबा, मला भीती वाटते. मी ते वाला करणार आहे. तिकडे एक असतं ना ते भेटतच वाला, भेटतच वाला असतो ना, किती पण ट्राय करा. I think हा आडवा मला वाटतोय. मुक्ता इकडे या, तिकडे भुबू आहे, स्पायडरमॅन आहे तिकडे. शिट यार, गेला हा चान्स. मी आता ट्राय करणार. मला
मगाशी
नाही येत आहे, मग ते भेटतच वाला ट्राय करूया का?
कुठे भेटणार
काय ट्राय करू? हीच करू का परत?
आलेला हे घे
सो
कर, तीसच सेकंद. अरे आरामात कर.
पिंकच करू
<laughs>
काय? हे मुद्दामून या लोकांनी केलेलं. अरे भारी गेम आहे हा. तुम्ही बसणार ह्याच्यात? हा बेबी, कुठे जायचंय मुक्ताला? अरे बापरे, पाय दमले आमचे.
हे बग्गीमध्ये बसवा ना सिंड्रेलाच्या. <laughs> हाय बुकू, फ्लाइंग किस करा, फ्लाइंग किस करा. उतरायचं नाही सोनू, उतरायचं नाही बस. एक मिनिट पण नाही बसली ते प्ले केलं. आणि आता नाही मी काय प्ले करणार, आता काय नाही प्ले करणार मी, मी नाही प्ले करणार ते बिलकुल. फिफ्टी प्ले असेल तरी पण नाही करणार. अशीच चालव तू गाडी. नाही नाही ते नाही करणार मी. हा असंच चालव तू गाडी, वेस्ट करतेस तू. काय आहे ते, काय आहे? <laughs> आणि रूल असा आहे की ते रेड मध्ये गेलं पाहिजे ना.
रेडमध्ये एक किंवा ट्रान्सपरंटमध्ये तीन.
अच्छा, रेड मध्ये एक किंवा ट्रान्सपरंट मध्ये तीन पडलं की आपल्याला ह्याच्यातलं एखादा टॉय भेटणार.
अरे बापरे, थांब हिला
हिला उतरा. <laughs>
थांब ग.
मला ना हा गेम खेळायचा होता आणि मी खेळली तो, आणि दोन राहिले फक्त. आणि मी व्हिडिओच ऑन केला होता, का मयूरला माहित नाही व्हिडिओ ऑन नाही केलाय. परत परत एकदा ट्राय करते मी. ओके, हरली मी ह्याच्यात. मी तीनदा ट्राय केलं, तीनदा मध्ये मला एक पण नाही मिळालं.
काय झालं?
एक नाही झालं,
<laughs> दोन खेळलीस ना मग?
दोन नाही तीन, तीन
किती उरले आता?
नऊ. का पडते?
तीनशे एकदा तर लागलंच ना वाटतं.
एक सेकंड वाला तर काहीच नाही लागलं.
मग कशाला खेळायचं?
मग
त्यापेक्षा ते बांगडीचं अरे माझी लिटरली जाऊन आली बाई.
दुसरं काय नाही ना इथे, एकच आहे. हे काय होतं?
किक मारायचं बॉल.
चला ना, हे खेळा ना तुम्ही, हे करू शकता तुम्ही. नाही नाही करा करा. किती क्यूट आहे बघा ना ते. मुक्ताचं राहिला, आम्ही लोकच खेळत बसलो तिचे सगळे गेम. आणि मुक्ता सगळ्या गाड्यांमध्ये जाते, पाच पाच मिनिटं अशी बसते आणि येते.
चला ना मग आता जाऊ शॉपिंग करायला.
ठीक आहे, बोली.
हे खेळायचं मला नाही. हे ना तुम्ही बॅट बॉल म्हणताय ना? नाही, ते नाही येणार मला.
हा? वाव, बाय.
जा तुम्ही स्कूल बस मध्ये बसा तिच्या. मी बसते जरा.
लहान
काय चालतं, मी बसते.
तर तू हे बाई, इथे हाय कर.
बसा बसा बसा, पकडा पकडा. वाव, चालू तुम्हाला? मुक्ताचं बघा काय चाललं. One two three, green button को दे.
हा, ऑटोमॅटिक वळते.
ही कसली डेंजर आहे माझी मुकू. एकटी चढली एवढ्या मोठ्या उंच गाडीत. हे बघ पप्पा काय करताय.
<laughs> गाडीचा चुरा हारलो. <laughs>
तर हे कुठे?
ते पकडायचं. हा,
Are you ready to play?
ये
ओ आता आला. आता बघूया ह्याच्यामध्ये. ओ थांब ना सोनू, तिच्या अरे
हो.
ये मुकू कंटाळली. हा चांगला कलर बघा, चांगला कलर बघा. हे मुकू टाइमपास करतेस तू. मी ट्राय करते, मी ट्राय करते. माझं हो फुले येऊ दे. ये माझ्या फर्स्ट अटेम्प्ट मध्ये आलेला आहे. ये मुक्ताला देते मी. वाव. सो आता मी विवियानामधून एक्झिट घेतोय कारण सगळं खेळून वगैरे झालेलं आहे आणि ऑलमोस्ट साडेआठ पावणे नऊ झालेत. सो आता बघू, बहुतेक प्लॅन आहे जुडिओला जायचा थोडी शॉपिंगसाठी. Let's see. आता आम्ही आलो आहोत जुडिओला आणि हे I think कोळशेतचा आहे ब्रा काय म्हणतात कोळशेतची इथला ब्रांचच. बघू मयूरला शूज घ्यायचे आहेत, मुक्ताला काहीतरी बघू. Let's see.
मी मुकूला ड्रेस बघतोय, तर हे एक टी शर्ट आम्ही पसंत केलाय. तर let's see, आता तिला घालून बघतोय. एक हा आवडलेला सेट, पण काय माहिती ह्यांना नाही आवडला वाटतं. स्कर्ट टॉप आहे हा, हा पण आहे, पण हा एवढा काय पिंक वगैरे चांगलं छान वाटत नाही.
घालून बघ सगळे.
ये मुकू चल. हॅलो, सो आम्ही जस्ट घरी आलो आणि खूप जास्ती एन्जॉय केलाय मुक्ताने. पूर्ण दिवसाचा व्लॉग असा एंड होणार आहे की मी मुक्ताची तिकडे जी शॉपिंग केलेली आहे, हाय मुकू, जी शॉपिंग केली आहे ती तुम्हाला दाखवणार आणि व्लॉगचा एंड करणार आहे. आणि मुकूसाठी खूप छान छान आम्ही याचे कपडे घेतलेले आहेत. म्हणजे अजून बर्थडे शॉपिंग नाही आहे ही, पण असंच विचार केला की आता आलोच आहोत आणि तिच्यासाठी मग एक दोन टॉप घेऊया किंवा एक सेट घेऊया असा विचार केला. आणि मग आम्ही गेलो जुडिओला. ओके बेबी, एक मिनिट हा. सो जुडिओमधून आम्ही घेतलं आहे मुक्तासाठी हे टी शर्ट. हे बघा, हे जीन्सवर घालायचं टी शर्ट आहे आणि इतकं गोड दिसतं ना मुक्ताला. मी नक्कीच ह्याच्यावर जेव्हा तिला घालीन ना तेव्हा मी ब्लॉगमध्ये तुम्हाला मेन्शन करीन. थांब दे सोनू दे. ओके, आणि त्याची प्राइस आहे वन फॉर्टी नाईन. ओके, त्याच्यानंतर दुसरं टॉप आहे हे, ठीक आहे. हे बघ, हे पण जीन्सवर घालायलाच होईल असं टॉप आहे आणि ह्याची प्राइसही वन फॉर्टी नाईन आहे आणि खूप छान छान कलेक्शन आहे तिकडे. आणि त्याच्यानंतर आम्ही घेतलं तिला एक सेट घेतला स्कर्ट टॉपचा, कॉट सेट टाईप आहे. हा बघ, हा टॉप आहे त्याच्यावरचं आणि हा स्कर्ट आहे त्याचा. खूप गोड आहे हा पण. आणि अगदीच तिचे चाव माव घालून खाली शूज वगैरे घालून हे पण सेट पण खूप गोड दिसणार आहे. सो अशा पद्धतीने हा तीनशे नव्याण्णव म्हणजे एकूण चारशेचा हा सेट आहे आणि ते वन फिफ्टी वन फिफ्टीचा आहे. म्हणजे झाले की ती तीनशे आणि चारशे सातशे रुपयाची मुक्ताची शॉपिंग झालेली आहे. आणि तिथे जास्ती काही खर्च केला नाही खायचं प्यायचं, कारण की घरात चिकन वगैरे होतं, त्यामुळे ते काही आम्ही करत नाही बसलो. फक्त तिला जे गेम्स खेळायचं होते आम्हीही त्याच्यात भरपूर खेळलो आहोत. तो एक खर्च झाला आणि हा एक खर्च झालाय. बाकी ओव्हरऑल सगळं मज्जा केली आहे तिने आणि कारमध्ये पण बसली आहे ती. त्याच्यात तुम्ही बघितलंच असाल की ती कार ती कशी चालवत होती. ओव्हरऑल आज तिचा पूर्ण डे आम्ही असा पूर्ण इव्हिनिंग, सॉरी डे नाही, पूर्ण इव्हिनिंग अशी तिला आम्ही खूप जास्ती एन्जॉय करायला दिलाय. कारण की तिचा हा बर्थडे मंथ असल्यामुळे आम्ही विचार केला की हा ह्या मंथमध्ये तिला जास्तीत जास्त बाहेर फिरायला घेऊन जायचं. सो आता एक मंदिर आहे त्याचा प्लॅन करतोय. सो नक्कीच त्याचा ब्लॉग तुमच्यापर्यंत येईल. ओके, <coughs> मग हाय करा आपल्या फॅमिलीला. हाय. सो ऐका, अभ्यास करेल. सो पूर्ण दिवसाचा नीट बस ना सोनू. हा बशा बस बस ना. हो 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 हा ठीक आहे, चल.
सो पूर्ण दिवसाचा vlog तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.